पीठ घातलेल्या उलट कर, पाणी जाताला वेला दिसते होता.
एक दोन तीन. <laughs> अडकला बिचारा.
अडकला असं ते.
सोडूया.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अभि आहे, तो आपली खून बुडवत आहे. बाटलीत घातल्यान गव्हाचा पीठ आणि या ठिकाणी तो दरवाजा बंद करत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तो इथे बुडवणार नाही तर त्या साईडून दुसऱ्या साईडून बुडवणार. या माझ्या हा. बघा या ठिकाणी किती सिस्टमिक पद्धतीने तो काम करत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या ठिकाणी होकाल बघा कशी लाजते ती. त्याच्यात टाक फायदो होईत ना, पाणी ता हात धुत असतो. घरासून आईक न सांगता त्यांनी पीठ घेऊन येलेला असा, फक्त सांगूक नाही, सांगितलं असं तर ते का बरा चार काठी भेटणार होते. आणि तुम्ही बघू शकता कितक्या पीठ त्यांनी वेस्ट घालवलं नाही. पिशीभर पीठ घेऊन इलेलो तो, पाव किलो तरी घेऊन इलेलो हा.
ए बाबा.
पडशी हा. मग हा बरोबर, त्याचे हात सुळसुळत होते म्हणून त्यांनी पीठ काढून टाकलं हाताचा. हा बाबा कितक्या वेळ असा लावला ना बघा. आणि आता का बांध तुला मस्त की मस्त की कडून बिडवून ठेवलाय ना टोका बऱ्यापैकी. एक दरवाजा लागलो या ठिकाणी. या ठिकाणी बांधून झाला त्याचा त्याचा दगड टाकतो वजनासाठी, वाहन जातं का म्हणे म्हणा नाही ना, ते कडेकच बांधता म्हणजे तो डुबान राहतील बरोबर. वजन कितक्या लायता बघा. अजून एक दगड लावतो त्याका, वाहन जाता का म्हणे, मोठं पाऊस बिऊस इलो तर म्हणा. आता दुसरं दगड येतो या ठिकाणी पाहू शकताय. हो बघा दुसरं दगड येलो, किती जड असा बघा, अर्धा किलोचा एक दगड हा.
चला या ठिकाणी दगड लावून झालेले असत, फिनिशिंग टचअप द्यायचा आता तो. मोठी दोरी बांधता म्हणजे वरनं सोडतो तो वाळीत. पाहू शकता काही छोटी दिसता पण ह्या बाजूक ते मोठी असा. झालं आता घेऊन येलो ह्याटी. तुम्ही बघू शकता ह्याटी किती खूप रुंद असा आता. ही बेला कितकी दिसतात बघा.
हम्म. काल होती बारीक बेला होती, बारीक बेला.
हम्म. पाणी कमी झाला मरे, जातलं कसं.
नाही, उद्या उद्या.
या ठिकाणी आधी अभिची फोन उचलत आहे. भरपूर जाग्यावर लय मोठी खून असावी बघा.
असत मरे बेला.
काही ना काहीतरी इला.
आणि या ठिकाणी भरपूर बेला भेटलेली असतात का.
पण ती खोलूची नाही आपल्याक बाबा. एक दोन तीन.
पीठ घातलेल्या उलट कर पाणी जाताना बेला दिसते.
जरा.
किती बेला असत ती. ए गुंजन. <laughs> या ठिकाणी पण तीन बेला, हे चौथा
या बघा. <laughs> अडकला बिचारा.
अडकला असं ते.
सोडूया. नाही तर माका गाडी घाली.